तर कसं काय भावांनो, सुस्वागतम तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. तर व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असणार आहे आजचा व्हिडिओ कोणावर होणार आहे.
तुम्ही काम करायला दुबईला येता.
या माणसावर जेवढे व्हिडिओ बनवाल तेवढे कमीच आहे हो. आपल्या चॅनलवरती याच कोळशाचे तीन चार व्हिडिओ आहेत, वेळ मिळाला तर ते पण नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
काय काय लोक त्यांना माझं कॉम्पिटिशन समजतात.
पहिली गोष्ट पूर्ण क्लिअर करून देतो की या भावाला कोण हेट करत नाही, कोण कॉम्पिटिशन करत नाही. तरी पण प्रतीक भावना असं वाटतंय की सगळे त्यांच्यावर जळतात, सगळे त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशन करतात. नाही करत रे भावा कोण, सगळे लोक कामधंदा सोडून तुझ्यासोबत कॉम्पिटिशन कशाला करतील.
काय काय लोक त्यांना माझं कॉम्पिटिशन समजतात, त्यामुळे माझं नाव खराब करतात. ते हिंदीमध्ये एक म्हण आहे माहितीये का, ऊंट अगर बैठ भी जाए फिर भी गधे से ऊंचाई होता है.
यांच्या कॉम्पिटिशन मध्ये आता जनावरांना पण मध्ये घ्यायला लागले.
ऊंट अगर बैठ भी जाए फिर भी गधे से ऊंचाई होता है.
हम राइट बोले सर हुए जैसे भी।
थोडंसं पुढे सरकून बस, नाहीतर त्याच पाण्यामध्ये कधी विसर्जन होईल ते कळणार नाही.
मला घरात बसून काय काय लोक नाव ठेवतात. आता आता मी दुबईला आहे, दुबईला.
एवढ्या श्रीमंतीचा एकेकांना साज असतोय, पण प्रतीक भाऊनी तर चहा विकून आज दाखवत्यात.
मला घरात बसून काय काय लोक नाव ठेवतात.
तुला कसं माहिती भावा, लोक घरात बसून तुला नावं ठेवतात. मला तर आता असं वाटतंय गेमिंगच्या जाहिरातीत मिळालेले पैसे पूर्ण सीसीटीव्हीला घालवलेत आणि सगळे सीसीटीव्ही प्रत्येकाच्या घरात लावलेत.
मला घरात बसून काय काय लोक नाव ठेवतात.
तुझ्यावर जे जळत्यात, तुला जे नावं ठेवतात त्यांना हा व्हिडिओ दाखवा. इंस्टावरती पोस्ट कशाला करायला लागलाय.
आता मी दुबईला आहे, दुबईला.
तसं पण पहिल्यांदा बाहेर गेलेली माणसं तुमच्यासारखंच करतात.
भारतात फिरवतोय हत्ती आणि दुबईमध्ये फिरवतोय हत्तीचा पिल्लू. हॅशटॅग ट्रिपल एक्का,
पहिला तर त्या फॉर्च्युनरची व्हिडिओ दाखवून माज करायचा आणि आता हे फॉर्च्युनरचं पिल्लू घेऊन माज करतोय. पण भावा, त्या फॉर्च्युनरचा वापर दुबईमध्ये टॅक्सी म्हणून करतात आणि हेच पिल्लू आमच्या रंकाळ्यावर सत्तर रुपये देऊन फिरवतात, ते पण दोन दोन तास.
हॅशटॅग ट्रिपल एक्का.
कुठे आहे तुझा ट्रिपल चक, सॉरी कुठे आहे भावा तुझा ट्रिपल एक्का? गाडीचा तर नंबर एकतीस आहे. म्हणून म्हणतोय भाऊ, पैशाने मोठे होण्यापेक्षा थोडंसं बुद्धीनं पण मोठे व्हा.
तुम्ही काम करायला दुबईला येता आणि आम्ही तुमच्यासारखे काम करणारे नाचवायला.
जेवढी भावा तुझ्या हत्तीची किंमत आहे तेवढं तर तिथं नाचणारे फक्त एका शोला घेतात.
तुम्ही काम करायला दुबईला येता आणि आम्ही तुमच्यासारखे काम करणारे नाचवायला.
जास्त काय जर भावाने त्यांच्या भाषेत बोलला असतं तर या ताईंच्या जागी यालाच नाचायला लागलं असतं.
तुम्ही काम करायला दुबईला येता आणि आम्ही तुमच्यासारखे काम करणारे नाचवायला. ट्रिपल एक्का.
बरं झालं भाऊ हा गोरा नाहीये, चुकून गोरा असला असता तर किती माच केला असता काय माहिती.
तुम्हाला काय वाटतं फक्त भारतातच? अरे नाही भाऊ, दुबईमध्ये पण.
एवढाच जर पैसा असला तर या महिलेला अंगवस्त्र द्या, नुसताच बिचारी शर्ट घालून आले राव.
तुम्हाला काय वाटतं फक्त भारतातच? अरे नाही भाऊ.
रस प्यायला ये म्हणलं माय.
काय बोलायचं हेच सुचना झाले. तर बास भावांनो, व्हिडिओ आवडला असतील तर एक लाईक करा, चॅनल वरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी फेस रिव्हीलची व्हिडिओ बनवणार होतो पण त्यामध्ये आवाज काय बरोबर येईना झालाय, तरी पण भाऊ तुमच्यासाठी एकदा प्रयत्न करूया. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय. वाजवा आता.